नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण मागणीच्या लवचिकतेमध्ये काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत किंवा वस्तू आहेत आणि या वस्तूंची मागणी ची लवचिकता ही अलवचिक असते का लवचिक असते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्थशास्त्रामध्ये अनेक प्रकारच्या वस्तूंचा अभ्यास आपल्याला वेगवेगळ्या धड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मग गिफेनच्या वस्तू असतील, प्रतिष्ठेच्या वस्तू असतील, तर त्याविषयी आपण माहिती घेणारच आहोत. तर मागणीच्या लवचिकतेतल्या या तीन प्रकारच्या वस्तू आपण इथे बघणार आहेत. पहिली वस्तू आहे जीवनावश्यक वस्तू. जीवनावश्यक म्हणजे जीवन जगण्यासाठी ज्या वस्तूंची गरज असते अशा वस्तू जीवनावश्यक आहेत. मग अन्नधान्य असेल, औषधं असेल, फळं असतील, भाजीपाला असेल, वर्तमानपत्र असू शकेल, या सगळ्या वस्तू कशा आहेत? जीवनावश्यक वस्तू आहेत. या ठिकाणी मागणी कशी असते तर ती अलवचिक असते, कारण या सगळ्या वस्तू जीवन जगण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असतात. त्यामुळे या वस्तूंची मागणी अलवचिक असते. म्हणजे आपण या वस्तूंची मागणी करतोच, या वस्तूंच्या किमती वाढल्या तरीसुद्धा आपण या वस्तू विकत घेत असतो. त्यानंतर दुसऱ्या वस्तू आहेत सुखसोयीच्या वस्तू. फर्निचर असेल, मोटारगाडी असेल, कुकर असेल, धुलाई यंत्र असेल, या वस्तूंची मागणी लवचिक असते. तसंच चैनीच्या वस्तूंची सुद्धा मागणी लवचिक असते. मग कार असेल, ए सी असेल, अत्तर असेल, या वस्तूंची मागणीसुद्धा लवचिक असते. तर अशाच आपण वस्तू आणि त्यांचे प्रकार बघणार आहोत आणि मागणीची लवचिकता कशा प्रकारे लवचिक मागणी आणि अलवचिक मागणी असते. इथे आणखीन एक सांगेन की कृषी माला कृषी माल जो आहे, म्हणजे जे शेतात पिकणाऱ्या वस्तू ज्या आहेत, तर कृषी मालाची मागणीची लवचिकता ही अलवचिक असते. तर अशा प्रकारे आपण हे सगळे महत्त्वाचं आहे, कारण फरक स्पष्ट करामध्ये सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होऊ शकेल. आणि प्रश्न पहिल्यामध्ये जो एक गुणांचा प्रश्न विचारला जातो त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोष्टींचा उपयोग होईल. म्हणजे जीवनावश्यक वस्तू, सुखसोयीच्या वस्तू आणि चैनीच्या वस्तू. जीवनावश्यक वस्तूंची मागणी अलवचिक असते, सुखसोयीच्या वस्तूची मागणी ही लवचिक असते. धन्यवाद.